नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या नेहमीच्या बातम्यांमध्ये अशा अनेक बातम्या असतात ज्याचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. बातम्यांच्या माध्यमातून एक सर्वसाधारण पैलू आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न होतो. काही असे पैलू असतात जे दाखवले जात नाहीत. असे पैलू आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही या नव्या उपक्रमाच्या अंतर्गत करणार आहोत. आपण यावर व्यक्त व्हा आणि उपक्रमाविषयी आपलं मत मांडा. भारत पाकिस्तान यांच्यातील आशिया चषक क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामन्याचा निकाल लागला आणि भारताने पाकिस्तानवर मात करत हा चषक पटकावला. भारतीय संघाचं कौतुक सर्वच स्तरावर सुरू असताना भारतातील विरोधी पक्ष मात्र खजील निराश झालेले दिसले. कोणताही क्रीडा प्रकार असो, पण भारतीय संघ जिंकल्यावर भारतातील काही लोक निराश हताश झाल्याचं चित्र पहिल्यांदाच पाहायला मिळालं. खरं तर भारतीय संघाने या स्पर्धेत तिन्ही सामन्यात पाकिस्तानला जबरदस्त धूळ चारली, तरी या भारतीय संघाचं एकदाही कौतुक करावंसं या लोकांना वाटलं नाही. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हा सामना झाल्यावर एक्सवर जी पोस्ट केली त्यामुळे विरोधकांचा पुरता चोळामोळा झाला. मोदी म्हणाले की क्रिकेटच्या मैदानावरही ऑपरेशन सिंदूर, निकाल एकच, भारताचा विजय. भारतीय क्रिकेटपटूंचं खूप खूप अभिनंदन. मोदींच्या या तीन ओळींमुळे विरोधकांचा पुरता तीळपापड झाला. उबाठाचे खासदार संजय राऊत, काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा, रागिणी नायक यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी एक्सवर त्या विरोधातील पोस्ट टाकून मोदींवर टीका केली. पण यापैकी एकानेही भारतीय संघाचं कौतुक केलं नाही. भारतीय संघाने सामन्यानंतर हस्तांदोलन केलं नाही, ट्रॉफी स्वीकारली नाही, याविषयी हे सगळे विरोधक खिल्ली उडवत राहिले, पण त्यांच्याकडून कौतुकाचा एकही शब्द निघाला नाही. मोदींनी या सामन्याला ऑपरेशन सिंदूरची दिलेली उपमा ही विरोधकांना चांगलीच झोंबलेली दिसते. कारण मुळात ज्यावेळी पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला आणि त्यात 26 लोक मारले गेले, त्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात केलेल्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेला या विरोधकांचा कधीही पाठिंबा नव्हता. या मोहिमेच्या बाबतीत सातत्याने विरोधात प्रश्न विचारून आपण जणू भारताचे नाही तर पाकिस्तानचेच आहोत की काय असा विरोधकांचा सूर दिसला. पाकिस्तानने या विरोधकांची दखल घेतली होती हे विशेष. याचं कारण मोदी विरोध एवढंच होतं. त्यामुळे मोदींनी हा अंतिम सामना झाल्यावर त्याला ऑपरेशन सिंदूरची उपमा दिल्यानंतर विरोधकांना मिरच्या झोंबणं स्वाभाविक होतं. विरोधकांनी या आधीपासूनच भूमिका ही या सामन्याच्या विरोधातली होती. हा सामना खेळणं म्हणजे पहलगाम येथील मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांचा अपमान करण्यासारखं आहे अशी भूमिका विरोधकांनी घेतली होती. त्यामुळे त्यांच्याकडून भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामन्यावर एक प्रकारे बहिष्कार टाकण्यात आला होता. पण विरोधकांना भारतीय जनमानस कळलेलं नाही हे या निमित्ताने स्पष्ट झाले.
अवघा भारत या विजयानंतर जल्लोष करत असताना, फटाके वाजवत असताना विरोधक आणि त्यांचे समर्थक निराश, खजील चेहऱ्याने बसलेले होते. त्यांना त्या विरोधात पोस्ट करण्याच्या पलीकडे काही काम उरलं नाही. तिकडे भारतीय संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादवनं अर्थातच संपूर्ण संघाने मोदींच्या या तीन ओळींचं कौतुक केलं. असा नेता असेल तर आपला आत्मविश्वास वाढतो असं क्रिकेटपटू म्हणाले. कुठे राजकारण करावं, कुठे गप्प राहावं याचं ज्ञान नसलं की अशी परिस्थिती येते हे विरोधकांनी दाखवून दिलं. एक्सवर या तीन ओळी लिहिताना मोदींच्या हे पक्क लक्षात असणार की या ओळींमुळे विरोधक त्रिफळाचीत होणार आहेत, त्यामुळे त्यांनी त्यात जाणीवपूर्वक ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख केला असणार. एकीकडे भारताचा फलंदाज तिलक वर्माने केलेल्या तडाखेबंद खेळीचा प्रहार पाकिस्तानच्या वर्मी लागला, तिकडे मोदींनी पाकिस्तानच्याच नव्हे तर भारतातल्या मोदी द्वेष्ट्यांच्या जखमांवर सुद्धा मीठ चोळलं. विरोधकांना विचलित करण्यासाठी बाण कसा आणि कुठे मारायचा याचं तंत्र मोदींना चांगलं ठाऊक आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री कमलताई गवई यांना अमरावतीत होणाऱ्या विजयादशमी कार्यक्रमाच्या मुख्य अतिथी म्हणून आमंत्रित केलेलं आहे. मात्र या निमित्ताने आपलं घाणेरडं राजकारण साधण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. त्यातच कमलताई गवई यांचं एक पत्र सोशल मीडियात फिरू लागलं आणि आपण या कार्यक्रमाला जाणार नाही असा दावा त्यांनी केल्याचं म्हटलं गेलं. पण ते पत्रच फेक आहे असाही एक दावा आता पुढे आलेला आहे. याचं कारण म्हणजे आता कमलताई यांचे पुत्र राजेंद्र गवई यांनी दिलेलं स्पष्टीकरण. कमलताई गवई यांच्या या तथाकथित पत्रात या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याची बातमी खोटी असल्याचं म्हटलं होतं. मात्र त्यांचे पुत्र राजेंद्र गवई यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केलेलं वक्तव्य या सगळ्या प्रकरणाला वेगळी कलाटणी देणारं ठरलं. राजेंद्र गवई म्हणतात, कमलताई यांनी निमंत्रण स्वीकारलं असून कार्यक्रमाला गेलं म्हणजे आपली विचारधारा बदलणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता 5 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या कार्यक्रमाला कमलताई गवई उपस्थित राहणार की त्यांचा निर्णय बदलणार याची चर्चा सुरू झाली. कमलताईंनी पत्रात म्हटलं होतं, अर्थात ते तथाकथित पत्र होतं, त्या म्हणतात, अमरावती महाराष्ट्र राज्यातून प्रकाशित झालेल्या RSSच्या विजयदशमी कार्यक्रमात आपण सहभागी होणार आहोत हे वृत्त खोटं आहे. रासू गवई तथा दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापक अध्यक्षा म्हणून आंबेडकरी विचाराने ओतप्रोत व देशाच्या संविधानाप्रती माझं घराणं अविरत प्रामाणिक असल्यामुळे RSSच्या अमरावती येथील आगामी होऊ घातलेल्या कार्यक्रमाला कदापि हजर होणार नाही. आता हे पत्र खरोखरच कमलताईंनी लिहिलं आहे याची कुठेही पुष्टी झालेली नाही किंवा त्यांनी स्वतः ते पत्र कुणाला दिलं याविषयी काही कळलेलं नाही.
किंबहुना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांचं वक्तव्य वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालं आहे. त्यात ते म्हणतात की कमलताईंची आपण भेट घेतली आणि त्यांचा होकार असल्यामुळेच त्यांचं नाव आमंत्रण पत्रिकेवर टाकलं. ते खरंही असलं पाहिजे, कारण एखाद्याला प्रमुख अतिथी म्हणून बोलावताना त्याची परवानगी घ्यावी लागेलच. ती न घेता नाव छापणं हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या शिस्तप्रिय संघटनेच्या कार्यपद्धतीत बसणारच नाही. त्यामुळे कमलताईंना न सांगताच ते नाव छापलं हे वृत्तच खोटं असणार यात शंका नाही. राजेंद्र गवई यांच्या स्पष्टीकरणानंतर हे स्पष्ट होतं की या निमित्ताने राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर चिखलफेक करण्याची संधी काही नतद्रष्ट मंडळींनी साधलेली दिसते. संघाच्या शताब्दीच्या निमित्ताने अनेकांच्या पोटात कालवाकालव झालेली आहे, त्यातून द्वेष उफाळून येत आहे. निदान या निमित्ताने गवई कुटुंबाला त्यात आणून आपली राजकारणाची पोळी भाजता येते का हे पाहावं, हेच या मंडळींचं काम असलं पाहिजे. राजेंद्र गवई यांनी म्हटलं की 5 ऑक्टोबरला RSSचा कार्यक्रम अमरावतीला होतोय, त्याचं निमंत्रण कमलताई गवई यांनी स्वीकारलं आहे. मी आईसोबत आहे. आईने जो निर्णय घेतला आहे त्यात मी त्यांना एक सांगेन की एक मुलगा म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभा आहे. संघाच्या मुख्य कार्यक्रमांमध्ये यापूर्वी नागपूरमध्ये आदरणीय दिवंगत रिपब्लिकन पक्षाचे नेते राजाभाऊ खोब्रागडे आणि दिवंगत दादासाहेब गवई हे देखील गेलेले होते. गवई परिवाराचे पक्षविरहित संबंध आहेत. कार्यक्रमाला गेलं म्हणजे विचारधारा बदलेल असं मुळीच नाही. त्या कार्यक्रमात गेलं पाहिजे अशा मताचा मी आहे. भूषण गवई मोठ्या पदावर गेल्यामुळे मुद्दामून विरोधक टीका टिप्पणी करत आहेत. राजेंद्र गवई यांचंही विधान या सगळ्या प्रकरणाला हवा देऊन राजकारण करणाऱ्यांना चपराक आहे. मुळात रासू गवई हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमात सहभागी झाल्याचं एक छायाचित्रच आता व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणावरील पडदा उठलेला आहे. बाळासाहेब देवरस हे सरसंघचालक असताना गवई यांनी त्या कार्यक्रमात सहभाग घेतल्याचं एक छायाचित्र आहे. त्यात गवई हे भाषण करताना दिसत आहेत. याचा अर्थ त्यांच्या आणि RSS यांच्या विचारधारेत भलेही अंतर असेल, पण एकमेकांचा आदर राखणे, एकमेकाच्या कार्यक्रमात सहभागी होणे यातच त्यांचं मोठेपण दिसतं. रासव संघानेही आतापर्यंत अनेक विरोधी विचारांच्या लोकांना आपल्या कार्यक्रमात आमंत्रित केलेलं आहे. पण या निमित्ताने घाणेरडं राजकारण करणाऱ्यांचा बुरखा फाटला हे चांगलं झालं. राज्यामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यासाठी सर्वच राजकीय पक्ष जोरदार तयारीला लागलेले आहेत. शिवसेना उबाठा गटाने मोर्चे बांधणी सुरू केली असून राज ठाकरेंसोबतच्या युतीची चर्चा गेले काही महिने सुरू आहे. पण ती युती अधिकृतपणे झालेली नसताना महापौर कोण होणार यावरून मतमतांतर समोर येत आहे. कशात काय आणि फाटक्यात पाय अशा अर्थाची एक म्हण आहे. म्हणजेच काही ठोस झालेलं नसताना पतंगबाजी करणं याने काही साध्य होत नसतं.
मागे खासदार संजय राऊत यांनी महापौर शिवसेनाचा अर्थात उबाठा गटाचा होईल असा दावा केला होता. त्यावरून मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी मनसेचा महापौर होईल असं म्हटलंय. अर्थात या दोन्ही पक्षांचा महापौर होईल हे केवळ बोलून होणारे नाही, तर त्यासाठी प्रत्यक्ष निवडणुकीत तशी कामगिरी करून दाखवणं आवश्यक आहे. पण प्रत्येक राजकीय पक्ष आपलाच मुख्यमंत्री होईल, आपलाच महापौर होईल अशा घोषणा करत असतो. पण निदान जे दोन पक्ष अद्याप युती करू शकलेले नाहीत त्यांनी एवढ्यातच महापौर आमचा होणार म्हणजे कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवणारे असेल की नाही माहिती नाही, पण हसण्याचा विषय होऊ नये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.